नमस्कार मंडळी, उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले की बऱ्याचदा दूध नासतं. बऱ्याच ठिकाणी याला दूध फाटलं असं सुद्धा म्हणतात, आमच्याकडे दूध नासलं असंच म्हणतात. तर या नासलेल्या दुधाचं करायचं काय, तर हे दूध आटवून मग त्यामध्ये साखर टाकून तर खावं लागतं किंवा फेकून तर द्यावं लागतं. तर फेकून देण्यापेक्षा यापासून आपण एक छान पदार्थ बनवू शकतो. मी आज बनवणार आहे नासलेल्या दुधापासून रसगुल्ले. माझ्याकडे साधारण 1 लिटर हे नासलेलं दूध आहे. ते मी एका भांड्यावरती चाळण ठेवले आणि त्या चाळणीवरती एक कापड ठेवले आणि त्यावरती हे सर्व दूध ओतून घेतलं. त्यातील जे पाणी वेगळं आणि मलई वेगळी करून घ्यायची आहे, अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीनं पूर्ण त्याच्यातलं पाणी बाजूला काढून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त गडबड असेल तर तुम्ही हाताने असं पिळून पाणी त्याच्यातलं काढू शकता. जर तुमच्याकडे वेळ असेल भरपूर तर हे कापड असं ह्याला गाठ बांधून थोडंसं लटकवून जर ठेवलं तर याच्यातलं थोडं थोडं पाणी पूर्णपणे निघून जातं. जर जास्त गडबड असेल तर अशा प्रकारे पिळून त्याचं पाणी काढू शकता किंवा एक 2 ते 3 मिनिटं याच्यावरती एखादी वजनाची वस्तू ठेवायची, म्हणजे याच्यातलं पूर्ण पाणी निघून जातं. पहा, अशा प्रकारे मी याच्यातलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. अशा प्रकारे पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे आणि मलईचा गोळा तयार झालेला आहे. हा मलईचा गोळा आता आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. हा हाताचा जो आपला तळवा असतो त्या हाताच्या तळव्याच्या साहाय्याने व्यवस्थित मळून घ्यायचा आहे, कारण जेवढे हे मलई आपण मळून घेऊ तेवढे रसगुल्ले आहेत ते मऊ लुसलुशीत असे होतात. जर हाताने तुम्हाला पण जास्त जमत नसेल तर एखादं फुलपात्र किंवा ग्लासच्या साहाय्याने तुम्ही अशा प्रकारे हे मळून घेऊ शकता, कारण एकसारखं मळलं जाणं खूप महत्त्वाचं असतं. कारण गोळे तयार करत असताना आपल्याला एकसारखे छोटे छोटे गोळे तयार, त्याला कुठेही चीर पडता कामा नये, क्रॅक जाता कामा नये, एकसारखे गोळे तयार झाले पाहिजेत. अशा प्रकारे हाताच्या तळव्याच्या साहाय्याने व्यवस्थित मळून घ्यायचे आहेत. ही मलई एकसारखी मळून घ्यायची. तोपर्यंत जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा, अशा प्रकारे आता मलईचा गोळा पूर्ण मळून झालेला आहे आणि आता याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही गोळे तयार करू शकता, छोटे, मोठे किंवा असे लांबट आकाराचे सुद्धा करू शकता. पहा, कुठेही चीर पडलेली नाही किंवा एकसारखे गोळे तयार करून घेतलेले आहेत मी. आता या ठिकाणी साखरेचं पाणी तयार करून घ्यायचंय, पाक तयार करायचा नाही, साखरेचं फक्त पाणी तयार करून घ्यायचंय आपल्याला. या ठिकाणी 1 वाटी साखर घेतलेली आहे मी आणि साधारण 2 ते 3 वाट्या पाणी घेतलं तरी सुद्धा चालेल. यामध्ये 2 ते 3 वाट्या पाणी टाकायचं व ही साखर पूर्ण विरघळून घ्यायची. साखर विरघळत असताना गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची, पण पाणी पटकन उकळलं जातं. आणि हे जे आपण गोळे तयार केलेले आहेत ते टाकत असताना सुद्धा असं पाणी उकळतच राहिलं पाहिजे. आणि एक काळजी घ्यायची की जेव्हा आपण हे रसगुल्ल्याचे गोळे बनवलेले टाकणार आहे तेव्हा सुद्धा पाणी उकळतच असलं पाहिजे.
कारण जर नॉर्मल कोमट पाण्यामध्ये वगैरे जर टाकले तर हे गोळे जास्त फुगत नाहीत किंवा फुलत नाहीत, तसेच छोटे छोटे राहतात, चपटे राहतात. त्यामुळं पाणी उकळतं असलं पाहिजे. अशा प्रकारे मी सर्व गोळे यामध्ये टाकून घेतलेले आहेत. मग यावरती आता झाकण लावून कमीत कमी एक 5 ते 7 मिनिट फक्त हे या साखरेच्या पाण्यामध्ये हे गोळे शिजवून घ्यायचे. जास्त वेळ शिजवायचे नाहीत, ही गोष्ट महत्त्वाची आहे, कारण जर तुम्ही जास्त वेळ शिजवले तर ते आतून असे कडक होतात, एकदम सॉफ्ट असे होत नाहीत. झाकण लावून एक 5 ते 7 मिनिटं शिजवले तरी भरपूर होतात. पहा अशा प्रकारे किती छान गोळे तयार झालेले आहेत, एकदम रसरशीत असे रसगुल्ले तयार झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. त्याच्या आतमध्ये पूर्ण हे साखरेचं पाणी मुरलं जातं, त्यामुळे एकदम असे रसरशीत बघता क्षणी आता तोंडात टाकू वाटतायत असे झालेले आहेत. पहा अशा प्रकारे हे रसगुल्ले आपले तयार झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आणि हे थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढायचे आणि हे फ्रीजमध्ये ठेवायचे. एक 15 ते 20 मिनिटं तरी फ्रीजमध्ये हे ठेवायचे, म्हणजे रसगुल्ले हे थंड झाल्यानंतरच खायला खूप मजा येते किंवा चवीला सुद्धा ते छान लागतात. पहा या ठिकाणी मी बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत, फ्रीजमध्ये 10 मिनिटं ठेवलेले. रसगुल्ले कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा व चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा.